महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सांगली जिल्ह्याचे माजी अध्यक्ष सुधाकर खाडे यांची जमिनीच्या वादातून कुऱ्हाडीने प्राणघातक हल्ला करून हत्या करण्यात आली. खाडे यांना उपचारासाठी सिनर्जी हॉस्पिटल मिरज येथे दाखल करण्यात आले असता त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती रुग्णालयातून देण्यात आली. याबाबत महात्मा गांधी चौक पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतले असून अधिक तपास करीत आहेत.
नमस्कार, मी Pranil Lida, sub divisional police officer, Miraj विभाग. आज सकाळी गांधी चौक पोलीस स्टेशन मिरज येथे हद्दीमध्ये जुना पंढरपूर रोड श्रीराम मंदिराच्या मागे एक खुनाचा प्रकार झालेला आहे, ज्यामध्ये मयत हे सुधाकर खाडे हे आहेत. हा जो प्रकार आहे तो जमिनीच्या वादातून झालेला आहे. यामध्ये गांधी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यासोबतच जे संशयित आहेत ते आमच्या ताब्यात आहेत. पुढील तपास गांधी चौक पोलीस करत आहेत.